बावीस तासांपासून कल्याणमधील मुख्य बाजारपेठेत वीज पुरवठा खंडित व्यापारी संतप्त कल्याणमध्ये मुख्य बाजारपेठेत बावीस तासांपासून वीज पुरवठा खंडित आहे वारंवार तक्रार करून देखील महावितरण विभागाकडून दुर्लक्ष केलं जात आहे याआधी पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मोहम्मद अली चौक पर्यंत विद्युत पुरवठा खंडित झाला होता वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना याचा फटका बसत आहे गेल्या तासांपासून वीज पुरवठा खंडित असल्याने कल्याणमधील व्यापाऱ्यांनी कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे माझं नाव हरीश खंडेलवाले आहे मी कल्याण महानगर व्यापारी फेडरेशनचा अध्यक्ष या नात्याने सगळ्यांना विनंती केलेली आहे आणि सगळ्यांनी त्या विनंतीला मान देऊन मार्केट बंद केलेलं के आहे विषय असा आहे की गेल्या अडीच वर्षापासून आम्ही एम एस सी बी कडे वारंवार पत्र व्यवहार करून विनंती करून सक्षम अधिकाऱ्यांना वारंवार भेटून सांगितलं होतं की आमच्याकडे पॉवरचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे लक्ष द्या काल संध्याकाळी सात वाजेपासून जी पॉवर नाहीये अद्यापही पॉवर आलेली नाहीये आहे ही चौकात जे काम चालू आहे त्याच्यासाठी त्यांना अगदी जेसीबी मागवायला कालपासून सोळा तास लागलेले आहेत आणि मलदा अजूनही उचललेला नाहीये काम खूप संतगतीने गतीने चालू आहे यांच्या या वागण्याला आणि आम्ही कंटाळून शेवटी आर्थिक नुकसान सगळे सहन करून आम्ही व्यापार बंद करायला घेतले कारण तसे आमचे शटर वर होत नाहीत म्हणून नाही लाजने आम्ही आमचा व्यापार बंद करतोय कारण आता आम्ही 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 सिबिलला नतमस्तक झालेलं मी तसं किरण रामजन चौधरी कल्याण महानगर व्यापारी फेडरेशनचे सचिव बोलतोय आता बोलतो आहे या ठिकाणी काल संध्याकाळपासून जी लाईट गेलेली आहे ती आत आध्यापर्यंत लाईट झालेली नाही आहे आणि हा बंद म्हणजे का आम्ही स्वतःहून बंद पुकारलं नाही व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे हा बंद केलेला आहे आणि त्यांचे आस्थापनाचे सकाळपर्यंत दरवाजे उघडले नाही अद्यापही त्यांचे दरवाजे उघडले यांचे उघडले तर ते बंदमध्ये सामील होत आहेत पण त्याचे दरवाजेही बंद होत नाही अशी अवस्था केलेली आहे इन्व्हर्टरसुद्धा फेल केलेले आहेत यांना केबल मिळत त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट नाही आहे अधिकाऱ्यांचं ताळमेळ नाही आहे एम एस सी बीचं भोंगळ कारभार म्हणजे मी तर म्हणतो महानगरपालिकेच्या नंतर यांचा जर नंबर लागला आहे भ्रष्टाचारामध्ये आम्ही सरळ आरोप करतोय त्या यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट नाही केबल नाही वायर नाही आहे अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती नाही लाईट बारा घंटे चौदा घंटे गेली आहे मागच्या अडीच ते सहा महिन्यापासून जे लाईटीचा खेळ खंडोबा झाला दोन दिवसात आठ सात सात तास लाईट जाते हे व्यापार बाजारपेठेमधला पण यांचं आहे हा उघड पण आम्ही करत आहोत आणि आम्हाला बंद करण्याशिवाय पर्याय नाही आहे असे पण आमचे बिझनेस कदाच आलेली या लोकांनी थोडक्यात एम एस बी सगळ्यात जास्त वसुली आमच्याकडून होते आणि आम्हालाही भोग भोगावे लागतात याची दखल घेण्यात यावी अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा